अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांची माफी मागते, खरंच मला क्षमा करा. खूप दिवस झाले, एक महिना झाला आपले व्हिडिओज आले नाहीत आणि माझ्या खूप सगळ्या ताईंना नेहमी काळजी वाटते. खूप सगळ्या कमेंट्स आलेल्या आहेत. जास्तीत जास्त आपल्या विजयाताईंची एक दोन दिवसाला कमेंट्स असते की ताई तुम्ही बरे आहात का, ताई आम्हाला काळजी वाटते. आणि या कमेंट्स वाचून मला खरंच असं वाटतं की स्वामींनीच आपल्याला जोडलेलं आहे आणि हे सगळं माझ्या स्वामी आईमुळे झालेलं आहे की तुम्हाला माझी काळजी वाटणं किंवा व्हिडिओ नाही आले की तुम्हाला न करमणं. तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात आणि मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की व्हिडिओ का येत नव्हते किंवा आता यापुढे आपले कुठले व्हिडिओ कधीपासून येतील हे सांगणार आहे. अगदी छोटासा हा एक अपडेटसाठी व्हिडिओ बनवत आहे. आज आहे गुरुवार, सगळ्यांना शुभ गुरुवार. गुरुवारची छानशी पूजा झालेली आहे आणि फुलं वगैरे नव्हते त्यामुळे मग मी काही ठेवले नाहीत. आज महाराजांना आपला गुरुवार आहे, उपवास असतो, तर मग महाराजांना मी दूध साखरेचाच नैवेद्य दाखवते. आरती वगैरे सुद्धा करून घेतलेली आहे. तर स्वामी महाराजांची पुण्यतिथी होती सव्वीस एप्रिलला आणि मी गुरुचरित्र पारायण कसे करावे याबद्दल एक व्हिडिओ शेअर केला. त्यानंतर मग मी व्हिडिओ शेअर केले नाही कारण उन्हाळ्यामध्ये मला थोडासा उष्णतेचा त्रास झाला आणि थोडा म्हणताना एकदमच कसं की आपण जास्तीत जास्त सेवा करतो, तर मग हे सेवा करत असताना माझ्याकडून पाणी खूपच कमी प्रमाणात पिल्या गेलं आणि पाणी कमी पिल्यामुळेच मला हा थोडासा उन्हाळीचा वगैरे त्रास झाला. नंतर मग हॉस्पिटलला जाऊन ते लगेच बरं झालं, पण काही दिवस तरी मला जास्ती प्रमाणात पाणी पिण्यासाठी सांगितलं होतं. त्यामध्ये झालं असं की मुलगी आत्ता दहावीला आहे आणि तिचे क्लासेस वगैरे चालू आहेत स्कूलमध्ये, तिला सुट्ट्या नाहीत. आणि मग घरी आलं की ऑनलाईन क्लास असतात मुलीचे, मुलाचंसुद्धा तो पाचवीला आहे, स्कॉलरशिपचे त्याचे पण क्लासेस वगैरे चालू आहे, त्यांचा अभ्यास घेणं आहे. यामधूनसुद्धा मी व्हिडिओ शेअर करण्यासाठी नक्कीच वेळ निघतो, असं नाही की वेळ नसतो, पण एक मानसिकताच थोडीशी वेगळी झाली होती की म्हणजे महाराजच माझ्याकडून सेवा करून घेत नव्हते किंवा महाराज मला व्हिडिओ कुठल्या विषयावर शेअर करावा हा कुठलाच मला काही संकेत देत नव्हते. ज्या दिवशी महाराजच आपल्याकडून सेवा करून घेतील तेव्हा छान सेवा होते. देवपूजा डेली तर माझी रोज होतेच होते. काही झालं तरी मी देवपूजा कधीच विसरत नाही किंवा त्याचा कंटाळा करत नाही, कारण आळस अजिबात येत नाही. महाराजांची पूजा होते, महाराजांना एक वेळा नैवेद्य दाखवून त्यांची आरती होते, त्याचबरोबर ज्या सेवा आहेत त्यासुद्धा चालू आहेत. असं काहीच नाही आहे की महाराजांची कुठली सेवा सुटलेली आहे, पण एकच सेवा सुटली ती म्हणजे व्हिडिओ शेअर होत नव्हते, मला असा उत्साह येत नव्हता किंवा कुठल्या विषयावर मी इतरांना प्रश्न सोडवण्यासाठी कुठला उपाय, कुठली सेवा सांगू, कारण ते महाराज सांगतात ना तेच मी तुम्हाला सांगते. आणि आज इच्छा झाली, महाराजांनी सुद्धा संकेत दिला की एक अपडेट दिलं पाहिजे आपण, कारण सगळेजण वाट पाहतात. यापुढे आपले नियमित व्हिडिओ येतील. आता मी एक दोन दिवस तुम्हाला व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर माझी बहीण आजारी आहे, तर मुलांना एक जूनपासून पंधरा जूनपर्यंत सुट्ट्या आहेत, तर मग मी बहिणीकडे जाणार आहे, कारण तिची काळजी घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि तीसुद्धा बाहेरगावी असते सासरच्यांपासून, आणि त्यामुळे मग तिकडे गेल्यानंतरसुद्धा व्हिडिओ शेअर बहुतेक होणार नाहीत. आत्ता सध्या मी तुम्हाला व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल आणि जरी नाही झाले तरी पंधरा जूननंतर आपले डेली व्हिडिओ येतील, तुम्ही काहीच काळजी करू नका. स्वामी माऊली जे काही तुमचे प्रश्न आहेत ते लवकरच सोडवतील, कारण आपले काही व्हिडिओ आहेत, संतती प्राप्ती असेल, काही घरगुती समस्या असेल, घरासाठी तुम्ही प्रयत्न करताय ते होत नाही, नोकरीसाठी, विवाहासाठी, अशा खूप वेगवेगळ्या कमेंट्स आहेत. रोज मी वेगवेगळ्या नवनवीन कमेंट्स वाचत असते. काही कमेंट्स वाचून खूप दुःख होतं, तर मी सगळ्या कमेंट्स नोट केलेल्या आहे आणि मी रिप्लाय का केलेला नाही आहे, कारण सध्या व्हिडिओ शेअर करत नाही. लवकरच व्हिडिओ शेअर करेल. व्हिडिओद्वारे तुमच्या कमेंट्ससह तुम्हाला सेवा उपाय सांगितले जातील, ते महाराजच सांगणार. कारण बघा, एवढे दिवस माझ्याकडे मला उत्साह नव्हता किंवा मला व्हिडिओ शेअर करण्याची इच्छा होत नव्हती. याचं कारण असं नाही की मी खूप काही आजारी वगैरे होते, अजिबात नाही. माझी मनच असं तयार होत नव्हतं. जेव्हा स्वामी मला संकेत देतात तेव्हाच व्हिडिओ शेअर करते. मी कुठेही ऐकून किंवा कुठल्या तरी चॅनलवरचा एखादा व्हिडिओ आहे, चला आज पौर्णिमा आली मग हेच सांगूया, आज अमावस्या आहे मग आज आपण हाच उतारा सांगूया, हे मला अजिबात पटत नाही किंवा मी असे व्हिडिओसुद्धा शेअर करत नाही किंवा काहीतरी शॉर्ट्स वगैरे टाकायचे म्हणून सुद्धा टाकत नाही. तर मला एकच असं वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेळेला खूप किंमत आणि महत्त्व आहे, ते तुम्हीसुद्धा दिलं पाहिजे. म्हणून मग तुमचा वेळ कुठेही फुकट जाऊ नये किंवा जी काही सेवा कराल त्याचं तुम्हाला अवश्य फळ मिळावं, तुमच्या समस्या सुटाव्या, हाच एक हेतू असतो. म्हणून मी शक्यतो कुठलेही बाहेरचे असे काही ऐकून व्हिडिओ शेअर नाही करत. महाराज मला तशी बुद्धी देत नाहीत. महाराज जे सांगतील तेच मी तुमच्यापर्यंत आणते. आणि जे काही आपले व्हिडिओ आत्ता येत नव्हते तर या का सगळ्या कालावधीमध्ये मी जास्तीत जास्त महाराजांशी जोडले गेले. आणि तुम्हाला शब्द देते की एकदा तुम्ही स्वामींचरणी लीन व्हा, स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवा. कुठलीच वाईट शक्ती तुमचं काहीच वाईट करू शकत नाही किंवा तुमचं प्रारब्ध किती खडतर असू देत, महाराज त्यामधून नक्की मार्ग काढतात. ते प्रारब्ध तुमचं कमी तीव्रतेचं करतात. अजून एक सांगते की जे काही नवीन सबस म्हणजे आपले फॅमिली मेंबर असतील तर त्या सगळ्यांनी त्यांचे प्रश्न कमेंट्समध्ये सांगा. माझ्या काही ताई अशा माझ्या ओळखीच्या झालेल्या आहेत, त्यांचे प्रश्न लवकर मार्गी लागावे म्हणून मी खरंच प्रयत्न करत आहे, यापुढे सुद्धा करत राहील. आणि सगळ्यांसाठी एकच सांगते, काही झाले तरी कधीच स्वामी सेवा सोडू नका, कारण गुरुदत्त स्वामी या सेवेमध्ये आपण आलो नाही तर महाराजांनी आणलेलं आहे. त्यामुळे किती दुःख असेल ना तरी सेवेमध्ये तुम्ही सातत्य ठेवा, जशी होईल तशी करण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांनी एकदा आज गुरुवारची सेवा घडावी म्हणून कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि स्वामींसाठी प्रत्येकाने लाईक करा. लवकरच स्वामींच्या आदेशावरून एक नवीन सेवा उपाय तुमच्याशी शेअर करेल. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, स्वामी सेवा करत राहा. आजची झालेली सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.